रामगिरी महाराजांच्या विरोधात गुन्हा दाखल करा मुस्लिम बांधवांचे पाचोरा प्रश्नाला निवेदन आज दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पातोरा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सर्वत्र मुस्लिम बांधवाच्या वतीने निश्चित रॅली काढण्यात आली होती संपूर्ण इस्लाम धर्मियांचे श्रद्धाचा नसलेले हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत अपशब्द वापरून रामगिरी महाराज यांनी सर्वत्र इस्लाम समाजाचा अपमान करणारे वक्तव्य केले होते इस्लाम धर्म हा अन्याय व अत्याचार करणारा धर्म म्हणून रामगिरी महाराज यांच्यावर अद्याप जळगाव जिल्ह्यातील एकही पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद न झाल्यामुळे जळगावातील सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मुस्लिम प्रांत अधिकारी व पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन पाचोरा वासियांच्या भावना निदर्शनास आणून दिल्या आहेत सदर महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे सदर प्रकरणी अभ्यास करून व माहिती जमा करून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याचे आश्वासन शिष्टमंडळाला प्रशासनाने यावेळी दिले आहे या ठिकाणी मौलाना नेम रजा, अल्ताफ मौलाना इजाज मौलाना हाफिज अजहर व हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित होते